आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्माननीय राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
आम्ही मान खटाव बांधव नागरिकांच्या तर्फे जाहीर निषेध करतो आणि या सरकारला आम्ही सांगू इच्छितो की जर यापुढे अशी का-, कारवाई झाली तर आम्ही सर्व कुटुंबासह पंधरा ऑगस्टलाच या ठिकाणी आत्मदहन करू. ही मायणी ग्रामस्थाच्या वतीनं आम्ही संपूर्ण समाजाच्या वतीनं त्या कारवाईचा जाहीर निषेध करतो.
आज या ठिकाणी खरं बघितलं तर काल ज्या पद्धतीनं कारवाई झाली ती अतिशय चुकीच्या पद्धतीनं आणि सरळ सरळ दिसतंय की हे षडयंत्र हे राजकीय असून राजकीय हेतून झालेलं आहे. ज्या घरामध्ये एकही पुरुष नसताना त्या ठिकाणी कारवाई झाली आणि सकाळी सहाला गेलेली ही यंत्रणा त्या महिला असू द्या, लहान मुलं असू द्या, परीक्षेला जाणारे विद्यार्थी असू द्या, यांना साधे आंघोळही करून दिली नाही का साधं पाच सहा सात वाजेपर्यंत जेवण करून दिलं नाही. इतक्या चुकीच्या पद्धतीनं त्यांनी कारवाई केली. नुकताच देशमुख कुटुंबियांनी नुकतंच एका प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन काय गोष्टी केलेल्या आहेत, आपल्याला नावं घ्यायची नाहीत, परंतु तो तपास चालू आहे आणि प्रगतीपथावर आहे. त्या कारवाईमध्ये त्या गोष्टीमध्ये न्यायालयाने जी गो-, गोष्ट निदर्शनास आणून दिली त्यामध्ये अनेकांचे धाबेदान आणलेले आहेत आणि जर धाबेदान आणले असतील आणि अशा पद्धतीने ईडी मधून दबाव जर तुम्हाला आणायचा असेल तर ती खटाव मानची जनता कदापिही सहन करणार नाही. संधी प्रत्येकाला मिळती. आता झाल्या गेलेल्या गोष्टी भरपूर झालेल्या आहेत आणि आता शंभर टक्के आपल्या सर्वसामान्य जनतेला येत्या चार महिन्यामध्ये संधी निश्चित उपलब्ध झालेली आहे. ही दडपशाही उलटून टाकण्याची वेळ आपल्याकडे आलेली आहे आणि ती आपल्याला टाकावी लागेल, अन्यथा आपल्याला काळ माफ करणार नाही. आपल्याला एकच आहे, फक्त लोकशाहीनं जो अधिकार दिला आहे मताचा तो आपल्याला जाणीवपूर्वक या सरकारच्या विरोधात देऊन आपल्याला ही सत्ता उलटून टाकावी लागेल, तरच आपल्या सर्वसामान्य जनतेला न्याय मिळेल. देशमुख, तुम्ही सर्व नेते मंडळी आता कुठल्याही क्षणी गप बसून चालणार नाही. तुमच्या तुमच्यातले मतभेद विसरा आणि हे आमच्या लोकांना न्याय द्या, नाहीतर काय होईल, जर तुम्हीच तुम्ही विसंगती राहिली तर हे परत भूत आमच्या उरावर बसल आणि या सर्वसामान्यांना वेठीस धरल. आता तुम्हाला सर्वांना एकत्र येऊन काम करावं लागेल.
कुटुंबियाच्या किंवा आबांच्या कुटुंबियामागे आम्ही सर्वजण खटाववासी एवढ्या ताकदीनं उभा आहोत की तुम्हाला या पुढच्या काळात घाबरायची गरज नाही. कारण खऱ्या अर्थानं या विद्यमान लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये लढणं काय असतं ते तुम्ही आम्हाला दाखवून दिलंय आणि तुमचा हा वारसा हा खटाव तालुका पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के आरेला कार्य केल्याशिवाय सोडणार नाही. काल तुम्ही आला नसता तर काल ईडीच्या अधिकाऱ्यांना सुद्धा हुसकावून बाहेर काढायची तयारी आम्ही केली होती. केवळ तुम्ही विनंती केली म्हणूनच आम्ही काल बाहेर निघालो. या पुढच्या काळामध्ये कुणीही घाबरायची गरज नाही. आरेला कार्य केल्याशिवाय ही व्यवस्था मोडीत निघणार नाही. मला सांगा, जर यांची न्यायप्रविष्ट बाब आहे, सरकारच्या विरोधामध्ये किंवा लोकप्रतिनिधीच्या विरोधामध्ये हायकोर्टामध्ये लढाई चालू आहे, याचिका सुरू आहे, अशा काळात कुटुंबियाला त्रास देण्याचं, ब्लॅकमेलिंग करायचं, मनस्ताप करायचं, हे कशाचं द्योतक आहे? भावानो, या कुटुंबियानं या पुढच्या काळामध्ये कुठल्याही हालचाली करू नयेत. त्यांनी विद्यमान लोकप्रतिनिधी विरोधामध्ये भूमिका घेऊ नये, असलेले पुरावे पुढे आणू नयेत, जेणेकरून त्यांना अडचणी होतील ही भीती वाटली म्हणून या कुटुंबियाला त्रास देण्याचा प्रयत्न होतोय. तुम्ही चिंता करू नका. संपूर्ण खटाव आणि मान, मी सकाळी जेव्हा राजू शेट्टीशी बोललो तेव्हा त्यांनी मला सांगितलं गरज पडेल तर मी सुद्धा या लढ्यामध्ये सहभागी होतो, पण चिंता करायची गरज नाही. भावानो, आपण या कुटुंबियाच्या पाठीमागे ताकदीने उभं राहिलो पाहिजे, नाहीतर आज देशमुखांची वेळ आहे, उद्या या देशमुखांची वेळ आहे, परवा या देसाईची वेळ आहे, तेरवा दिवशी या देशमुखाची वेळ आहे आणि दोन तीन दिवसामध्ये, चार दिवसांना, महिन्यानं पुन्हा सर्वसामान्य नागरिकांच्या माझ्यावर सुद्धा वेळ आणायचा प्रयत्न केला जाईल. यापूर्वी सुद्धा त्यांनी असे प्रयत्न केलेले आहेत. या तीन चार महिन्यामध्ये काय कारनामे करायचे ते आपण करू, मात्र आता आपण या देशमुख कुटुंबाच्या बरोबर राहू.
पण फक्त एक हायकोर्टात एक केलेली याचिका, त्या याचिकेमधून आता आपलं पितळ उघडं पडणार आहे आणि हे कसं थांबवायचं याच्यासाठी हा काल केलेला नवीन प्रयोग, आणि हा प्रयोग लोकशाहीच्या दृष्टीनं फार घातक आहे. भविष्यात आज देशमुखांच्यावर पाळी आली, उद्या आणखीन कोणाच्यावर पाळी येऊ शकते आणि मग विरोधकच मोडून काढायची ही जी प्रवृत्ती या सरकारच्या या सरकारचा आणि या प्रवृत्तीचा आम्ही सर्वजण निषेध करत आहोत. मी देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागं या अन्यायाच्या बाबतीत त्यांच्यावर जो अन्याय होतो त्यांच्यापणे ते जे गंभीरपणे त्यांच्या पाठीमागं आम्ही सर्वजण उभे आहोत हे सांगण्यासाठी इथं आलेलो आहे. आज मायणी बंद आहे, भविष्यात आणखीन असाच प्रकार सुरू झाला तर आम्हाला तालुका बंद करावा लागेल ही या दृष्टीने सांगतो. आणि मी भक्कमपणे देशमुख कुटुंबियाच्या पाठीमागं समर्थपणे आम्ही सर्वजण उभे आहोत. त्यांच्यावर अन्याय होतोय, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सर्वजण आलात, मनापासून आभार. थांबतो.
सगळे लोक देशमुख कुटुंबाच्या पाठीमाग आहेत हे दाखवण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलोय.
खरं तर कालचा जो प्रकार झाला हा प्रकार फक्त देशमुख कुटुंबाला एक टॉर्चर करावं, या कुटुंबाच्या माध्यमातून जे काही हायकोर्टामध्ये केसेस चालू आहेत त्या केसेस परत घेतल्या जाव्यात आणि या केसेस परत घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणावा, एवढ्यासाठी झालेला हा कालचा प्रकार आहे. आणि या प्रकाराचा आम्ही सगळे उपस्थित असलेले निषेध करतो. जो प्रकार झाला या प्रकारातनं घरी गेल्यावरती सचिन आणि त्यांच्या आईंना त्यांच्या कुटुंबाला भेटलो, त्यांचं सगळं ऐकून घेतल्यावरती खऱ्या अर्थानं कुठलाही जो माणूस आहे, खराडे सर तुम्ही जे तळमळीने बोलला, खरं तर सचिन आणि त्यांच्या कुटुंबाचं म्हणजे दीपकराव असतील, हिम्मतराव असतील आणि सचिनजी तुमच्या कुटुंबाचं जेवढं तुमच्या धैर्याचं कौतुक करावं तेवढं खरं आहे. मगाशी बोललं कोणतरी इथं कोण पक्ष निहा संघटना याच्यापेक्षा सुद्धा आपण सगळे देशमुख कुटुंबातले आहोत म्हणून आम्ही सगळेजण आलोय. देशमुख कुटुंबाला पाठिंबा देण्यासाठी आपण सगळेजण आलोय. वस्तुस्थिती आहे, त्यांनी सांगितलं की एवढा जर अन्याय आणि अत्याचार दुसऱ्या कुणावर केला असता तर कधीच ते पार्टी बदलून त्यांच्या दारात कधीच जाऊन बसले असते, ही खरी वस्तुस्थिती आहे. पण असं असताना सुद्धा गेले अडीच वर्ष एवढा अन्याय होतोय, एवढ्या मोठ्या संघर्षातनं सुद्धा देशमुख कुटुंब ठामपणे उभा आहे. हे खऱ्या अर्थानं तुमच्या धैर्याला सलाम केला पाहिजे. तर देशमुख कुटुंबानं एक धैर्य दाखवलं आणि हायकोर्टामध्ये याचिका केली. या याचिकेतनं काय होणार होतं तर सुप्रीम हायकोर्टानं सुद्धा ही गांभीर्याने विषय घेतला आणि साधारण येत्या बारा ऑगस्टच्या आत गांभीर्याने याच्यामध्ये काय करताय किंवा एस पीने याचा काय केलं याचा रिपोर्ट त्यांना बारा ऑगस्टच्या आत द्यायचा आहे. म्हणून काही जरी झालं तर या देशमुख कुटुंबाला पुन्हा पिळायचं, देशमुख कुटुंबाला धाड कसे दाखवायचे आणि यांना ही याचिका मागे घ्यायला लावायची, याच्यासाठी केलेली कालची कारवाई आहे. आणि
त्यांना आधार देण्यासाठी, त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मित्रांनो, एक तीन चार वर्षापूर्वी या कुटुंबानं मेडिकल कॉलेज मायणीमध्ये पहिलं सातारा जिल्ह्यातलं मेडिकल कॉलेज सुरू केलं, परंतु काही मंडळींनी त्याच्यामध्ये दबाव आणून ते कॉलेज बेकायदेशीरपणे ताब्यात घ्यायचा प्रयत्न केला, ताब्यात घेतलं आणि लोकप्रतिनिधी इथले जे आहेत त्यांनी स्वतःचं जे खरं रूप आहे ते दाखवायला सुरुवात केली. काल जी कारवाई झाली ती महाराष्ट्राला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राला शोभणारी नाही, त्या पद्धतीने कारवाई झाली. ती अत्यंत चुकीची आणि केवळ दबाव आणण्यासाठी केलेली कारवाई होती. सर्वसामान्य माणसामध्ये तशी चर्चा.
दीपकरावनी पुढाकार घेतला, प्रचंड संघर्ष या कुटुंबाने केला आणि या संघर्ष करत असताना या दबावाला न जुमानता पुढे जायचा निर्णय घेतलाय. त्यांनी पोलीस खात्याकडं जे बेकायदेशीर काम आहेत त्याच्याबद्दल कारवाई करावी अशी विनंती केली. ती कारवाई झाली नाही म्हणून हायकोर्टामध्ये त्यांना जावं लागलं. हायकोर्टाने त्याची गंभीर दखल घेतली आणि जे आरोप झालेले आहेत ते अतिशय गंभीर आहेत आणि म्हणून हायकोर्टाने त्याची दखल घेतली आणि हायकोर्टाने सांगितलं की ताबडतोब याच्यावरती कारवाई करायला पाहिजे. त्याचे सगळे कुटुंब सगळे पुरावे देशमुख कुटुंबियांनी त्या ठिकाणी सरकारकडे सादर केले, हायकोर्टात सादर केलेले आहे आणि मग त्याची दखल घेतली जाणार आणि जे कोण हे बेकायदेशीर कामं करतात तिथले लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सहभागी आहेत, त्यांनी याच्यावरती खुलासा करावा असं जाहीरपणानं आम्ही आणि सर्वसामान्य लोकांनी मागणी केली. पण त्यांचं तोंड गप्पा, कारण त्यांना त्यांनी केलेल्या चुकीचं त्या ठिकाणी समोर जाताना अडचणी येत आहेत असं चित्र पाहायला मिळत आहे आणि मग एक कुठंतरी दबाव आणून थांबवायला पाहिजे यासाठी कालची कारवाई झाली असं सर्वसामान्य माणसामध्ये चर्चा आहे आणि ही चर्चा आज मोर्चाच्या स्वरूपानं लोकांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
त्या केलेल्या चुकीच्या कारवाई विरोधात आपण सर्व गावकरी, शेजारच्या गावच्या मंडळींनी आम्हाला जे साथ दिली, जे आम्हाला आधार दिला, त्याबद्दल मी पहिल्यांदा सगळ्यांचे आभार मानतो. आपली साथ व आपण दिलेला आधार नक्कीच आम्हाला प्रेरणा देणारा आहे. खरं तर ही कारवाई बघायला गेलं तर पूर्ण खोट्या आधारावरती आहे. आमच्या घरातील कर्ते पुरुष सगळे तुरुंगात टाकले व जो कॉलेज हडपण्याचा डाव केला त्या हडपणाऱ्याच्या डावाला आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्यावरती आजपर्यंत लढत आहोत आणि जोपर्यंत शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेल तोपर्यंत आम्ही या प्रवृत्ती विरोधात विरोधात लढतच राहू. काही काही प्रवृत्तींना ही संस्था हडपायची होती, त्या दृष्टीने अनेक काळे डाव रचून माझ्या घरच्यांना टॉर्चर करून खोट्या गुन्ह्यात अडकून त्रास देऊन अनेक कुंभार रचली गेली, पण आजपर्यंत आम्ही लढतो आहोत. आज आपण सर्वांनी जे गाव बंद ठेवून साथ दिली ते नक्कीच आम्हाला उभारी देण्यासारखं आहे. गाव स्वयंस्फूर्तीने बंद ठेवून आम्हाला जो पाठिंबा दिला त्याबद्दल नक्की मी आभारी राहील.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.